ए, साडे बस का.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज आपण एका नाभिक बांधवाच्या दुकानामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण बघू शकताय अ, दाढी आणि कटिंगचं काम सुरू आहे. काल राज्याचे मंत्री छगन भुजबळ साहेब, जे स्वतःला ओबीसी नेते म्हणतात, त्यांनी एक वक्तव्य केलं होतं आणि सकल नाभिक बांधवांना एक आव्हान देखील, विनंती देखील केली होती की अ, महाराष्ट्रातील नाभिक बांधवांनी अ, मराठ्यांच्या दाढ्या कटण्या करू नयेत, हजामती करू नयेत आणि मराठ्यांनी आपल्या आपल्या दाढ्या कटणी कराव्यात, असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. यानंतर नेमकं नाभिक बांधवांचं मत काय आहे ह्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत.
किती नंबर आहे?
तर या ठिकाणी आपण बघू शकताय, इथं एक अ, दाढी कटिंगचं काम सुरू आहे. काल छगन भुजबळ साहेबांनी जे वक्तव्य केलं होतं की अ, सकल नाभिक बांधवांनी मराठ्यांच्या दाढ्या कटणी बंद करा, हजामती बंद करा आणि त्यांना आपल्या आपापसात भादरू द्या, हा शब्द त्यांनी वापरला होता. परंतु यानंतर नाभिक बांधव असेल किंवा मराठा बांधव असेल, यांच्यामध्ये नेमकं काय वातावरण आहे, त्यांचं मत काय आहे, ह्या मत आपण गोष्टी जाणून घेणार आहोत. अ, काय नाव आपलं?
आदिनाथ काशीद.
आदिनाथ काशी. आणि आता तुम्ही जे दाढी करताय ते अ, तुमच्या ओळखीचे आहे?
हो.
अ, काय नाव त्यांचं?
तुकाराम माकले.
तुकाराम माकले. आता अ, खरं तर जात विचारायला नाही पाहिजे, परंतु विषयच असा आहे की जो जातीवरती येऊन ठेपलेला आहे. तर आता तुम्ही नाभिक आहात, तुम्ही इथं कटिंगचं दुकान आहे, तर यांचं काय, तुमचं काय परिचय काय आहे?
मी तुकाराम माकले, राहणार माधवनगर.
हा.
मी जातीने मी मराठा आहे.
जाती हम्म, हम्म.
पण माझं एकच भुजबळ साहेबाला म्हणजे एक विनंती म्हणायचं की बाबा त्यांनी म्हणजे असे जातीवादी भांडणं असे लावू नये किंवा जाती तुम्हाला काय राजकारण करायचं, राजकारण राजकारण करा.
हम्म.
तुमच्या ओबीसी समाजात तुम्हाला काय न्याय द्यायचा तर तुमच्या पद्धतीने न्याय द्या. पण हा म्हणजे मराठ्यांनी तुम्ही दाढी कटिंग करू नका, तुम्ही हा विषय इथं म्हणजे धनगर समाजात चार जाऊ नका, म्हणजे असं काय जातीवादी कोणाच त्यांनी भांडण लावू नये, ह्या कळकळीची विनंती त्यांना.
क्या निकल रहे
राजकारण काय करायचं करा तुमच्या पद्धतीचं, पण इथं आम्ही जे आम्ही नामचं एका ह्याच्यामध्ये सगळ्या समाजाला धरून एकामेकाला आम्ही कधी कोणाची जात विचारित नाही, कधी कोणाचं कोण्या जातीचा हा विचारित नाही.
वो बैनर लगाए वाला कौन एक तो बनता है, हो गया बड़े आराम से.
आम्ही चोवीस घंटे संघ आहे. मी धनगर संघ बारा घंटेच्या म्हणजे दिवसातून दोन तीन घंटे असतो, नावी संघासंघ दोन तीन घंटे असतो, माळी समाज संघ, आणि सगळ्या समाज संघ मित्र कंपनी आम्ही. म्हणजे दिवसाचे कमी एक एक घंटा एका समाज संघ असतो बाहेरला. हा.
तर मला सांगा अ, की अ, कशा पद्धतीने आता भुजबळ साहेबांच्या आव्हानानंतर तुमचं काय मत आहे?
आवाज येत नाही.
काय नाही, त्यांचं ऐकून आमचा काय फायदा होणार नाहीये.
हम्म.
आणि ते त्यांच्या स्तरावर ते बोलतात. आम्ही आमचा आम्हाला मराठा बांधवाशिवाय किंवा आम्हाला सर्व जातीच्या गिरायक केल्याशिवाय आमचं पोट भरणार नाही. आणि त्यांचं जर ऐकून जर आम्ही जर त्यांच्या वक्त्याला धरून जर कुठल्या गिरायकाला विरोध करतो तर आमचं पोट भागणार नाहीये.
हम्म. बरं, आज तुमची आर्थिक परिस्थिती आणि फॅमिली बॅकग्राऊंड कसं आहे नेमका?
बिकट आहे सर.
हा,
आमचं सर्व उपजीविका धंद्यावरच भागवावं लागतोय आम्हाला.
पूर्ण ह्या धंद्यावरती चालतंय.
हो, ह्या भागात धंद्यावर भागावं लागतं.
मग आता मला सांगा, जर भुजबळ साहेबांचं आव्हान स्वीकारलं आणि तुम्ही मराठा समाजाच्या जर दाढी कटणी बंद केल्या तर अ, काय परिस्थिती निर्माण होऊ शकते?
आम्हाला आम्ही खायला बिकट होतो.
हा
आमची रोजीरोटी पूर्ण बंद होते आणि आम्हाला सकाळी जर गिरायक जर केलं तर संध्याकाळपर्यंत आम्हाला हे पैसे घेऊन घरी अन्नधान्य न्यावं लागतं.
हा हा तर सगळी उपजीविका याच्यावरती आहे.
हो, याच्यावरती आमची उपजीविका.
आणि आता तुम्ही ज्या परिसरामध्ये आहात, गेवराई तालुक्यातील मादळमोही येथे, तर तुमच्या परिसरामध्ये मराठा समाज किती आहे?
मराठा समाज खूप आहे ना.
बहुतांश मराठा समाज आहे.
हो हो
तर जर असं केलं तर तुमच्याच व्यवसायावरती खूप मोठा परिणाम होऊ शकतो.
हा बरोबर. त्याला काय ते उचलून नवीन टाळ्याला, त्याच्यामुळे आम्ही आमच्या धंद्याला आम्ही परिणाम करून घेणार नाहीत ना.
हा, म्हणजे तुम्ही दाढी कटिंग करणार आहेत मराठ्यांच्या.
हो, कारण त्यांच्यापासून आमचा काय फायदा नाही छगन भुजबळ साहेबांपासून. त्यांनी आजपर्यंत कुठले आम्हाला स्कीम वगैरे किंवा काही दिलं नाही, किंवा नाभिक समाजासाठी आजपर्यंत कुठलं त्यांनी मनाने कुठलं हे केलेलं नाही समाजासाठी.
हम्म. अच्छा,
त्याच्यामुळे आम्ही त्यांचं एक सुद्धा वक्तव्य ऐकू शकत नाही.
बरं मला सांगा, काल छगन भुजबळ यांनी फक्त नाभिक समाजाला आव्हान केलंय, ते स्वतःच्या जातीतून येतात, त्या जातीला त्यांनी आव्हान नाही केलेलं, काय वाटतंय तुम्हाला?
मग ते आमच्यातले आमच्यात भांडण लावायचे प्रयत्न करतात ना. माळी समाजात त्यांनी पण उल्लेख करायला पाहिजे होता, माळी समाजाने कुणाला मराठा समाजाला फुल वगैरे विकू नये, त्यांनी असं का नाही वक्तव्य मांडलं मग?
हा हा हा. तर बघू शकतायत की छगन भुजबळ यांनी जे वक्तव्य केलंय ते फक्त नाभिक समाजाला भडकवण्यासाठी आणि नाभिक समाज आणि मराठा समाज यांच्यामध्ये वाद लावण्याच्या हेतूने केलं असं वाटतंय तुम्हाला?
हो हो नक्कीच.
तर काय आज नाभिक बांधव तुमच्या सोबत आहेत, तुम्ही आज दुकानामध्ये आलेला आहेत कटिंग दाढी करण्यासाठी आणि ते देखील आनंदाने तुमची कटिंग करतायत, तर हा एकोपा असाच कायम राहील असं वाटतंय?
हो, पहिल्यापासून आमच्या पिढ्या पिढ्यापासून हे असं एकोपा आहेच, याच्या पुढे बी राहणारच आहे.
असाच एकोपा राहील.
हो हो.
आपलं काय नाव?
भागवत केकरे.
बरं, आपण जातीने मराठा आहेत.
अहो कपाळावर लिहिलेलं आहे का माझ्या?
हा,
तुम्ही कसं काय म्हणले मराठा आहे मी?
कोण आहेत नेमका? आज विषय असा आहे की
तुम्ही जात कसं काय विचारायला लागलात मला?
कारण जातीवर विषय आलेला आहे आजचा, कारण नाभिक समाजाला काल छगन भुजबळ यांनी जे वक्तव्य केलं की दाढी कटिंग मराठा समाजाच्या करू नका, तर या वक्तव्यावर तुमचं मत काय आणि तुम्ही जातीने कोण येतो आणि इथं कसं आला?
हा हा अहो मी काय म्हणतोय, तुम्ही मला जात कसं काय विचारली हे तुम्हाला मी विचारतोय.
मी नाही जात विचारले, आज छगन भुजबळांच्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पाहिजे.
अहो ते छगनला काय करायचं मला, पण तुम्ही मला जात विचारली.
हम्म.
आता हे आता हे ओळखीच आहे माझ्या म्हणून मी ह्याच्याकडे आलो.
बर, हा
पण मी अनोळखी ठिकाणी जर गेलो दाढी कटिंग करायला शहराच्या ठिकाणी, तर तिथला ना नाभिक बांधव मला माझी जात विचारणार का कटिंग करायच्या अगोदर?
हम्म. हा हा अगदी महत्वाचा मुद्दा सरांनी सांगितलेला आहे. खरंच तर जात विचारणंच गुन्हा आहे मुळात. आज आपणही चॅनलच्या माध्यमातून कोणाची जात विचारू शकत नाहीत, परंतु आज ती वेळ आलेली आहे, कारण राज्याचे एक मंत्री एखाद्याच्या जातीवरून जर कोणाला बोलत असतील तर
मग आता आता माझं बी तेच म्हणलं, मी आता शहराच्या ठिकाणी गेलो अर्जंट, मला कुठं पाहुण्या रावळ्याच्याकडे जायचं, मला दाढी करायची कटिंग किंवा डाई करायचं पिकली म्हणून, तर तुम्ही करायला गेलो ते मला विचारणार का तुम्ही मराठा समाजाचे आहेत का, तुम्ही मराठी असले मी तुमची दाढी करणार नाही असं ते म्हणणार आहेत का?
हम्म हम्म मग छगन भुजबळ यांच्या बोलण्यामागचा उद्देश काय असू शकतो?
अहो ते छगनला काय कळत राव, ते राजकारणासाठी आपलं काही बी म्हणतो ते छगन भुजबळ.
हा हा
त्यांना काय ते राजकारणी लोकांना काय आता निवडणुका आल्या तर जवळ आता त्यांना आपलं आपापलं आपापलं व्हॅल्यू वाढायची, किंमत वाढायची म्हणून ते आपलं देतात आमच्या गोरगरिबामध्ये भांडणं लावून.
हा हा
आता ते ते तपले करते ते ते माळ्याचा जरी छगन भुजबळ असला ते बायको करीन इतर समाजाची त्यांना जमतं, त्याच्या पोराला बायको दुसऱ्या समाजाची, ते बी जमतं.
हम्म हम्म. हम्म.
हा, मग आम्हीच आमच्या गाव पातळीवर आता जन्मल्यापासून आम्ही लहानपणापासून खेळतो, बागडतो, सोबत हिंडत होतो. हा, आणि लगेच आमच्यात आता हे कोण सांगणार जातीवाद करणार, हे कोण म्हणणार की तुम्ही दाड्या करू नका दाड्या करा.
हम्म.
आता ह्यांनी जरी आता ह्याला दाढी करायचं हे लहानपणापासून शिकलाय दाढी करायचं, म्हणून त्याला दाढी येते, कटिंग येते, म्हणून आम्ही त्याच्याकडे कटिंग करतो.
हम्म. हम्म.
आणि मी बी जर शिकलो असतो तर मी बी कटिंग दाढी केलं असतो, मग मी बी त्या समाजात झालो असतो का?
हम्म. नाही.
मला हे प्रश्न त्यांना विचारायचा. आता हे काय पण हे आपलं फालतू काम आहे ते.
बरं, छगन भुजबळ यांनी जे वक्तव्य केलंय त्यानंतर नाभिक समाज आणि मराठा समाज यांच्यामध्ये जो आधी जो एकोपा होता तो एकोपा कायम राहील असं वाटतंय?
अहो ते कोण ऐकत आहे त्या छगन भुजबळचं?
कोणीच नाही ऐकणार.
कोण ऐकत हे? मग मगाशी मी त्याला फोन लावून दुकान उघडले, दोन चार शिव्या दिल्या तर ही म्हणलं मला दाढी करायची.
हा,
हा, आधीच माझ्याकडे त्याची पहिलीच बाकी उधारी,
म्हणजे प्रेमाचं नातं आहे तुमचं एकमेकांसोबत.
माझ्याकडे उधारी त्याची, आज उधारी नाही दिली त्याच्यावली, आणि फोन लावून बोलून घेतलं दाढी करायला त्याला.
काय वाटतंय आज तुम्ही दाढी कटिंगचा व्यवसाय करताय, परंतु आज महाराष्ट्रभर नाभिक समाजामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे.
हो
कारण ओबीसी मध्ये गेल्या अनेक दिवसापासून आपण असं ऐकतो की जे मायक्रो ओबीसी आहेत, नाभिक समाज असेल, नाभिक समाजासारखे अजून इतर जाती आहेत की त्यांची कुठेतरी घुसमट होते, कुठेतरी दबा दबावाखाली आणलं जातंय. काल छगन भुजबळ यांनी देखील वक्तव्य करून तसं नाभिक समाजाच्या विरोधात मराठा समाज भडकावा, दोन जातीमध्ये तेढ निर्माण व्हावी असाच एक उपक्रम केलेला आहे. तर काय वाटतं याबद्दल तुम्हाला?
नाही, एवढं तर काय नाहीये. छगन भुजबळ कसं आता पण निव्वळ आता डोक्यावर पडल्यावर झालाय तो.
हम्म हम्म
राजकारणात स्वतःची पोळी भाजण्यासाठी आणि त्याच्याकडे त्याचं वैयक्तिक साधन इन्कम आहे, त्याच्यामुळे त्याला काय तो कोणाच्या पण जातीवर किंवा कशावर बोलू शकतो.
हम्म हम्म
त्याला एवढी जर किंवा असेल तर त्याला काय मला जो जी तुझी बीडची सनराईज हॉटेल आहे ती सनराईज सर्व नाभिक लोकांसाठी देऊन टाक आणि नंतर मग बोल मला जातीवरती आमच्या.
हम्म हम्म
कारण तुझं तुझं तिथं इन्कम आहे दररोज एक दोन लाख रुपये, तसं आमचं इन्कम नाही.
तर
आम्हाला चाळीस रुपये दाढी करावं लागते तेव्हा आमची उपजीविका भागते आमची.
आणि जे आता चाळीस रुपये घेऊन उपजीविका भागती ते बी जर तुम्ही मराठा समाज विरोध करून जर केलं तर ते पण बंद पडण्याची वेळ येईल.
हो, ते पण बंद पडेल ना आमचं, मग आम्ही काय खाणार?
तर छगन भुजबळ यांना आव्हान केलं की तुमचा जो व्यवसाय आहे किंवा तुमच्याकडे जी कोट्यवधीची संपत्ती आहे ते आधी नाभिक समाजाला वाटप करा आणि त्यानंतर तुम्ही आम्हाला सं असे म्हणजे संबोधित करा किंवा असं वक्तव्य करा, असं त्यांचं म्हणणं आहे. तर काय वाटतं तुम्ही या ठिकाणी आलेला आहेत आज छगन भुजबळ यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
वीस लाख रुपये माझ्या बांधवाला द्यावा,
ते वक्त एकदम चुकीचा केलेला आहे छगन भुजबळ साहेबांनी, एकदम
चुकीचं वक्तव्य आहे.
वीस लाख रुपये.
चुकीचं.
तर याचे काय पडसाद होऊ शकतात जर मराठा समाज आणि नाभिक समाज याच्यामध्ये जर वाद लागला, जर खरंच दाढ्या करायच्या बंद केल्या तर काय परिणाम होऊ शकतो? नुकसान कोणाचं होईल?
याच्यात नावे नावे बांधवाचं नुकसान होईल याच्यात.
नुकसान होईल त्यांचं.
हा,
तर बघू शकतायत जो वडील वडिलोपार्जित जो व्यवसाय आहे तो व्यवसाय आज नाभिक बांधव करतायत. आणि जर आपण म्हणलात की नाभिक बांधव हा गेल्या अनेक दिवसापासून ओबीसी प्रवर्गामध्ये मोडतोय, तर यांच्या हक्काचं जे आरक्षण आहे ते नेमकं दुसऱ्या जातींनी कुणी खाल्लंय का, मग यांच्यावरती अजूनही तीच वेळ का आहे हे देखील अभ्यासण्याची गरज आहे. आज नाभिक समाज ओबीसी मध्ये असून देखील नोकऱ्या नाही आहेत, हा त्यांच्यावरती खूप मोठा अन्याय आहे आणि हा अन्याय सहन करून त्यांनी कुठेतरी दुकानं उभं केलेल्या आहेत आणि त्या दुकानावर सुद्धा बंद पाडण्याची आज वेळ एखाद्या राज्याच्या मंत्र्यांनी वक्तव्य करून करण्याची आलेली आहे. आणि आता आपण ऐकलं की काशीद बांधव काय म्हणतात की छगन भुजबळ यांचे जे हॉटेल असतील, व्यवसाय असतील, जी काही संपत्ती असेल ते त्यांनी आधी नाभिक समाजाला वाटप करावी आणि त्यानंतर त्यांनी असं वक्तव्य करावं. आता आज सकाळपासून तुम्ही दाढ्या कटिंग केलेल्या आहेत, तर आता तुम्ही स्थानिक असल्यामुळे तुम्हाला सगळ्यांच्या जाती वगैरे माहिती आहेत, तर सकाळपासून मराठा बांधव येत आहेत तुमच्याकडं आणि तुम्ही पण दाढी कटिंग करतायत, तर काही विचारतायत, काही होतंय तुमच्यामध्ये हसी मजाक किंवा चेष्टा?
हो, बरोबर आहे. हो येतात, हो दाढी करतो. हो असं विचारतात ना, आल्यानंतर बोलतात आम्हाला तर तुमच्या छगन भुजबळ सांगितलं बघा तुम्ही मराठ्याच्या दाढ्या काही करू नका किंवा भादरू नका, तर ते मग आम्हाला म्हणे तुमचं मत काय आहे?
हम्म.
आम्ही सांगितलं आमची उपजीविका जो भाग ज्याच्यावर भागते आम्ही त्याला नाव ठेवू शकत नाही,
बरं, आज नाभिक समाज छगन भुजबळाचा आहे का मराठा समाजाचा आहे जवळ एक?
ते त्यांनाच माहित असणार आहे.
हम्म हम्म.
कारण आम्ही तर आम्ही नाभिक असल्यामुळे आम्ही कुणाला विरोध करू शकत नाही.
तुम्हाला सगळ्या जातीतले लोक सगळे सारखे आहेत.
हो हो हो, सर्व समान आहेत आम्हाला.
तर या ठिकाणी आपण बघू शकताय प्रत्येक दुकानामध्ये हीच परिस्थिती आहे की नाभिक समाजाचा जो व्यवसाय आहे पारंपरिक, तो व्यवसाय अगदी थोड्या थोड्या पैशामध्ये उभा केलेला आणि कशी तरी उपजीविका भागवण्याचं हे साधन आहे आणि ते देखील आज बंद पाडण्याची भूमिका राज्याचे एखादे मंत्री घेत आहेत आणि त्यांच्यावरती उपासमारीची वेळ येऊ शकते ही भावना सर्वसाधारण नाभिक बांधवामध्ये आहे. याबरोबरच मराठा समाज आणि नाभिक समाज गेल्या अनेक काळापासून एकत्रित नांदतोय, बंधुभाव आहे त्यांच्यामध्ये, एकमेकांच्या भावाप्रमाणे राहत आहेत ही त्यांच्यामध्ये भावना आहे आणि त्याच्यामध्ये कुठं तडा जाऊ नये असं देखील त्यांचं म्हणणं आहे आणि ते कुठल्या नेत्याचं ऐकून तडा जाणार नाही हा देखील विश्वास त्यांनी दिलेला आहे. तर काय वाटतंय तुम्हाला आज नाभिक समाज आणि तुमच्यामधलं कसं आहे म्हणजे एकंदरीत?
आमचं नातं पूर्वीपासूनच एकदम घट्ट नातं आहे आणि याच्या पुढे बी राहणार आहे.
हम्म
मला भुजबळ साहेबांना सांगायचं आहे की साहेब काय करा, आमच्या नाभी बांधवांना महिन्याला तीस हजार रुपये मंजूर करून टाका. तुम्ही मंत्री, तुमचं सगळं ऐकत आहे ते सरकार पूर्ण.
हम्म
तर आमच्या बांधवांना काय करा, तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये महिना ते पेन्शन म्हणा किंवा पगार म्हणा ती चालू करून द्या.
हम्म म्हणजे धंदाच बंद करतायत.
हा, त्यांना देऊन टाका.
हम्म.
आम्ही आमचा त्यांचा फायदा होत असल्यावर आम्ही मराठा बांधव करू ना आमच्या हाताने बी. त्याला काय, आम्हाला आता तर आमच्या महिला मंडळींनी तर चालू केले आता पार्लरचे दुकानं, आम्ही चालू करू स्वतः.
नाभिक बांधवाला जर पगार देत असतील तर तुमच्या स्वतः हाताने.
हा, आमच्या आमच्या बांधवांचं जर कल्याण जर होत असेल तर त्यासाठी आम्ही काही बी करायला तयार आहे.
तर ह्या भावना आहेत समाजाच्या आणि कुठल्याही राजकीय नेत्यांनी राजकीय मतापोटी किंवा राजकारणापोटी जे वक्तव्य केलेले असतात ते समाजावरती त्याच्या प्रतिक्रिया काही उमटत नाहीत. या ठिकाणी आपण बघू शकताय मराठा समाज, नाभिक समाज किंवा ओबीसी आणि मराठा गावखेड्यामध्ये आजही एक आहे, तीच एकोप्याची भूमिका आहे. हेच आपल्याला चित्र ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळतंय. महाराष्ट्र प्राईम सोबत अ, आज आपण या ठिकाणी सगळी चर्चा केलेली आहे आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अ, भुजबळांसारख्या नेत्यांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. त्यासाठी सगळ्यांनी अ, एक एक कमेंट करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ओबीसी नेत्यांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. आणि सर्वसाधारण ओबीसी बांधव जे आहेत त्या बांधवां अ, बांधवांवरती गावखेड्यामध्ये अ, कशा पद्धतीने अ, ह्या गोष्टीचा पडसाद उमटतोय हे सरकारच्या लक्षात आलं पाहिजे. आणि आज नाभिक समाज आणि मराठा समाज यांचा जो बंधुभाव आहे हा अ, महाराष्ट्र सरकारपर्यंत आणि राज्याच्या मंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अ, महाराष्ट्र प्राईमला जर अजून फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.